नितीन गडकरी साहेब हे संसदेमध्ये भाषण करतात. सगळे ते भाषण तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल. ते म्हणतात की आमच्याकडे एवढा पैसा आहे की कुणी जरी काम घेऊन आलं तर त्यांना आम्ही काम देत आहोत आणि आम्ही त्यांचं काम करू. मग 5 वर्ष झालं या रस्त्याला, 548B रस्त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा भेटून हा रस्ता का होत नाही? हा प्रश्न आमच्या जवळ आहे. अहो, हे या सोनपेठ ते माती हे लोक राहतात, हे लोक हे सुद्धा माणसं आहेत, हे जनावर नाही आहेत. मग तुम्ही जनावरांची वागणूक या माणसाला देणार आहात का? एखादा जर पेशंट दवाखान्यामध्ये जर घेऊन जायचं झालं तर त्या दवाखान्यापर्यंत इथं ते माणूस पोहोचत नाही, अर्ध्या वाटामध्ये त्याचा जीव जात आहे. याला कोण आहे जबाबदार? आम्ही सुद्धा माणसं आहेत आणि आम्हाला माणसाची वागणूक द्या, ही मागणी आम्ही या ठिकाणी प्रशासनाला करत आहोत. का रस्ता होत नाही हा प्रश्न आमच्या सर्व जनतेसमोर आहे. आणि जोपर्यंत संबंधित जे काही रस्त्याचे अधिकारी आहेत ते इथल्या जनतेला सांगत नाहीत की आम्ही इथं काय अडचण येत आहे, का रस्ता होत नाही, जोपर्यंत सांगणार नाहीत आणि कधी रस्ता करणार आहेत हे सांगणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. आणि ही लढाई जोपर्यंत रस्त्याचं काम चालू होणार नाही तोपर्यंत ही रस्त्याची लढाई चालू ठेवायची आपल्याला. पहिलं लिंब्याला आंदोलन झालं, यानंतर आता इट्याला करत आहोत आणि या टप्प्याटप्प्यानं आपण या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. मी सर्वांना, जे कोणी इथं लोक आले नाही त्यांना मी सांगू इच्छितो की ही हक्क अधिकाराची लढाई आहे आणि हक्क अधिकाराच्या लढाईला आमंत्रण पाठवल्या जात नाही. ज्यांना वाटतंय की हा रस्ता झाला पाहिजे आणि हे जे जाणारे जीव हे वाचले पाहिजे, त्यांना वाटतंय त्यांनी या आंदोलनामध्ये सामील झालं पाहिजे. आम्हाला कुणालाही त्रास द्यायचा नाही. आमचं आंदोलन कोण्या पक्षाच्या विरोधात नाही, प्रशासनाच्या विरोधात नाही. हे आंदोलन आमचं हक्क अधिकारासाठी आंदोलन आहे. हे आमच्या लोकांचे माय मावल्या ऑटोमध्ये ज्या वेळेला बसून जातात त्यांना वेदना काय आहेत त्यांना माहित आहे. त्या प्रशासनाला, इथल्या नेत्याला कोणत्याही वेदना कळणार नाहीत. आणि एसीच्या गाडीमध्ये फिरून आणि बिसलेरीचं पाणी पिऊन यांना गोरगरिबाच्या वेदना कळणार नाही आहेत. ज्या काही वेदना आहेत त्या आपल्याला वेदना आहेत, त्या वेदना आपल्याला माहित आहेत. कोणताही नेता या ठिकाणी आपल्यापर्यंत लिंब्याला आंदोलन झालं आला नाही, तुमच्या सोबत आम्ही आहेत हे म्हणला नाही. अहो, तुम्ही ज्यावेळेस विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्यावेळेस या लोकांपर्यंत मतं मागायला येता, दारोदारी येता, त्यांना पैसे देता, दारू देता, मटण देता. कशासाठी?
पुन्हा त्याच सभागृहामध्ये जाण्यासाठी 1.5-1.5 लाख रुपये, 2-2 लाख रुपये पगार उचलण्यासाठी, पुन्हा पेन्शन घेण्यासाठी, पुन्हा लाखो करोडो भ्रष्टाचार करण्यासाठी तुम्ही जाता आणि गोरगरीब लोकांकडे, इथल्या होणाऱ्या लोकांची जी अवहेलना आहे त्यांच्याकडे बघत नाहीत. आम्ही तुम्हाला संसदेमध्ये पाठवलं आहे. का पाठवलं आहे की आमच्या समस्या ज्या आहेत तुम्ही संसदेमध्ये मांडा. पण तुम्ही काय करत आहात? टाळ वाजवत पंढरपूरला दिंडीमध्ये जात आहात, लोकांना धोंडे खाऊ घालायला. अहो, धोंडे हे आमच्या समस्या नाही. आम्ही रोज चांगलं चांगलं घरी बसून खातो. हे धोंडे खायचे, हे तुम्हाला धोंडे खाऊ घालण्यासाठी संसदेमध्ये पाठवलं नाही. लोकांच्या समस्येवर तुम्ही बोला यासाठी तुम्हाला पाठवलं आहे. आणि हा संदेश हा तिथपर्यंत गेला पाहिजे. हे लोक यांना जागा करायचं असलं तर यांच्या येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस निवडणुकीमध्ये मत मागायला आल्यानंतर यांच्या कमरामध्ये लाथा घातल्या पाहिजे की तुम्ही का आमच्या समस्या तुम्ही तिथं मांडल्या नाही. आणि जोपर्यंत इथं प्रशासनाचे लोक येणार नाही तोपर्यंत आपण इथं उठायचं नाही. आपल्याला हे आंदोलन लोकशाही मार्गाने करायचं आहे. कुणालाही आपल्यापासून त्रास होणार नाही याची आपण सर्वांनी हा काळजी घेतली पाहिजे. आणि यानंतर गावातले जे कोणी काही मार्गदर्शन समोर हे सर्वांना आवाहन काय करणार असले तर समोर येऊन त्यांनी सुद्धा बोलावं.